आज आपण एका भयंकर आणि तितक्याच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. विषय काय आहे? हिमालय, शांत, सुंदर, बर्फाने माखलेला. पण या शांततेखाली एक बॉम्ब लपला आहे, जो कधीही मोठा धमाका करू शकतो. हो, बरोबर ऐकलं. आज आपण बोलणार आहोत नंदादेवी न्यूक्लिअर मिशन बद्दल आणि हिमालयातल्या बर्फात हरवलेल्या एका अणुबॉम्बबद्दल. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. गोष्ट आहे 1965 सालची. त्यावेळी अमेरिका आणि सोव्हिएत युनियनचं शीतयुद्ध जोरात चालू होतं. चीनने नुकताच आपला पहिला अणुबॉम्ब यशस्वी केला होता, ज्यामुळे भारताची आणि अमेरिकेची चिंता वाढली होती. अमेरिकेला चीनच्या न्यूक्लिअर टेस्टवर नजर ठेवायची होती, पण कशी? तेव्हा अमेरिकेच्या गुप्तहेर एजन्सी CIAने भारताच्या IB सोबत हातमिळवणी केली. चीनच्या न्यूक्लिअर ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवण्यासाठी नंदादेवी पर्वताच्या शिखरावर एक गुप्त यंत्रणा बसवायची. ही यंत्रणा साधीसुधी नव्हती. त्यात होते एका एक प्लुटोनियम आधारित न्यूक्लिअर जनरेटर. या जनरेटरमधून सेन्सर्सला पॉवर मिळायची. ऑक्टोबर 1965 मध्ये ही टीम नंदादेवीवर चढाई करत होती. सोबत होतं खतरनाक उपकरण. पण मित्रांनो, हिमालय आहे तो. अचानक खूप मोठा बर्फाचं वादळ आलं. टीमने विचार केला, आता काय करायचं? त्यांनी निर्णय घेतला की आता खाली उतरायचं आणि हे उपकरण सध्या इथेच बर्फात सुरक्षित ठेवायचं. त्यांनी त्या उपकरणाला एका दगडाखाली झाकून ठेवलं आणि खाली उतरले. पण जेव्हा दुसऱ्या सीझनमध्ये ते परत आले, तेव्हा ते उपकरण तिथे नव्हतं, गायब. 9 महिन्याच्या शोध मोहिमेनंतर ते सापडलं नाही. आता मुख्य प्रश्न, जर तो बॉम्ब किंवा त्यातील प्लुटोनियम जनरेटर आज फुटला तर काय होईल? खरं तर तो पूर्ण अणुबॉम्ब नव्हता, तर न्यूक्लिअर जनरेटर होता. पण त्यात प्लुटोनियम नावाचा अत्यंत धोकादायक रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थ आहे. जर हा पदार्थ बर्फातून गंगेच्या किंवा तिच्या उपनद्यांच्या पाण्यात मिसळला तर पाणी दूषित होईल. गंगेचं पाणी कोट्यवधी लोक पितात. हे रेडिओ ॲक्टिव्ह पाणी पिणे म्हणजे कॅन्सर आणि इतर भयानक रोगांना आमंत्रण देणं होतं. हिमालयीन जीवसृष्टीवर आणि पर्यावरणावर भयानक परिणाम होतील. सरकारने तेव्हा म्हटलं होतं की चिंता करू नका, ते हजारो वर्षापर्यंत सुरक्षित राहील. पण काही तज्ज्ञांच्या मते तो प्लास्टिक कोटेड जनरेटर आता कुठेतरी गंजला असणार आणि प्लुटोनियम हळूहळू बाहेर येत असेल. हा आहे तो सायलेंट किलर, जो हिमालयाच्या कुशीत लपलेला आहे. भारतासाठी आणि संपूर्ण दक्षिण आशियासाठी हा मोठा धोका आहे, ज्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, हा बॉम्ब कधी सापडणार का किंवा तो सापडण्याआधीच त्याचा परिणाम दिसायला लागेल? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय हिंद.